मित्रांनो पाहू शकता समोर म्हशी सौदा चालू आहे.
थोडं ऐका की आता.
ते ते दुसरा काय नाही.
काढून काढून दुसऱ्याला खाऊ द्यायचं असं खाऊ द्या.
उगा शिजवायचा दुसरा घास हे तुम्हाला भाषा चालते काय काय
मग ऐका, भाड्याचा होईल काय तिथं? भाड्याचा विषय काय नाही काय काही नाही नाही मी ह्यांची रान साड्या सत्तरला घेईना.
तुम्ही एक कार्टून घेऊन चालायचं माझ्या फोन करू नका.
ते नाही होईना रे. काय करणार का?
मित्रांनो तुम्ही समोर पाहू शकता परभणीच्या म्हैस बाजारामध्ये LIVE सौदा LIVE सौदा चालू आहे.
जाऊ द्या, मन मोकळ्या नाही. नका जा, वापस येऊ नका, जा बरं. जा ना, जा. जा घेऊ. जा.
काय केवढे दिली?
तीन चाळीस.
साडेतीन लाखाला दोन का? साडेतीन लाखाला मित्रांनो दोन म्हशी सुटलेल्या आहेत. पाहू शकता समोर म्हशी जाफर आहेत मित्रांनो.
दहा बनवून
निघाला का फोटो? इकडे काढा या माणसाची बी.
तर पाहू शकता मित्रांनो परभणीच्या म्हशीचा LIVE सौदा आपण पाहिलेला आहे आपल्या चॅनलवर.
मार्केट में
दोन म्हशी दिली आहेत मित्रांनो.
चेक करा.
बघा की. अहो ते खाना फोडा घ्या की.
म्हशी पण दाखवतो मित्रांनो.
नगदी नगदी
नेट रुपयात.
त्या दोन आहेत का? त्या दोन मित्रांनो पाहू शकता, कासोटा पाहू शकता.
दोन्ही द्या जरा.
मालकाचा घ्या की त्या मशीवाल्या मालकाला उभं टाकू द्या पुढे, एवढे दाम दिले.
हो, मालकाचा मुलगा
घेणारा मालक ये होय, हे ये.
Akash Suryawanshi vlog आहे. Akash Suryawanshi चॅनलचं नाव आहे. पंधरा सबस्क्रायबर आहेत. तर पाहू शकता मित्रांनो या म्हशी सौदा झालेला आहे.
घेणारा मालक उभा राहा की. घेणारा मालक तुम्ही नाही तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता परभणीच्या म्हशीचा LIVE सौदा आपण आपल्या युट्यूब युट्यूबद्वारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
चौदा चालू था उनका.
तर पाहू शकता दोन म्हशी साडेतीन लाख रुपये सुटलेले आहेत,
हे सगळी त्यांनी
शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता दोन म्हशी या.
नाही नाही, खाना चेक करून घ्या, दाता बघून घ्या.
हो या या ते गाभण बघा ना पलीकडे.
ऐका,
इला समजा त्याच्यात हे दाजी.
दोन्ही
अ शेठ, इकडे दोन मिनिटं, दोन मिनिट. फक्त म्हशीच्या थानात दूध कमी निघू नये, सारखं किती निघो.
सगळी जबाबदारी आपली, सगळी जबाबदारी आपली.
हा हा, दुधाचे कमी जास्त निघू द्या फक्त.
दूध या म्हशीला कमी निघतं दूध, सगळी जबाब.
नाही हो,
इथं हेलीच नाही, हे छान फोडा.
ते गाभण आहे, ती इलेली.
हा हे सकाळी कच्चा दूध काढला आम्ही. हा सगळं नाही नाही. तुम्हाला माहित नाही का आपलं काय याला धंदा आहे का गो? हप्त्याला गाडी जाते. पन्नास पैसे घरी आपले, तुमचे बी आणि बेपार. अक्को पाटील किती पैसे सांगाय पाडला
ही गाभण आहे, ती इलेली आहे मोठी.
हे बघा बघा
मित्रांनो समोर पाहू शकता ही जाफर म्हैस मित्रांनो गाभण आहे.
हा मग वासू सोडा
ही गाभण आहे मित्रांनो, ही विललेली आहे.
नाही आमच्या हाताला नका.
नाही नका बा, ते मला ते दुःख वाटावं त्या म्हशीचं.
तर पाहू शकता मित्रांनो
किती आणले?
बाकीची घरी
नसतं घेतली म्हणजे.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या दोन म्हशी सौदा झालेला आहे आणि दादाने म्हशी घेतलेली आहे. दादा, नाव काय तुझं?
राधेश्याम राऊत, कांदरखेडा खुर्द, हिंगोली जिल्हा.
गाव कोणतं आहे? अं, जिल्हा कोणता ते?
हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्हा येते का?
हो.
तर अं, क- कोणते दोन म्हशी घेतले ना तुम्ही?
हो, या दोन म्हशी घेतल्या.
अं, किती लाखाला घेतल्या?
या घेतल्या तीन सत्तर.
तीन लाख सत्तर हजार चाळीस
तीन लाख सत्तर हजार घेतलेले आहेत का?
हो.
तीन लाख चाळीस लाख.
तर मित्रांनो, पाहू शकता तीन लाख चाळीस हजारला घेतले आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर ही एक म्हैस आहे, हे अं, गाभण आहे आणि एक इडलेली म्हैस घेतलेली आहे. साडेतीन लाख तीन लाख चाळीस हजार मध्ये दोन म्हशी घेतलेल्या आहेत परभणीच्या बाजारामध्ये मित्रांनो.
हो.
हिंगोली जिल्हा येते ना तुमचा?
हो, हिंगोली जिल्हा.
गाव कोणता आहे?
हा, कांदरखेडा खुर्द.
ठीक आहे, तर पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या दोन म्हशी साडे तीन लाख चाळीस हजार रुपये सुटले आहेत. आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत मित्रांनो म्हशी या. तर जे तानाचे चक्कर येत आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही, गाभण आहे.
हा, फोड फोड धंदा धंदा फोड. आम्ही मारा दाबून, लय नरम आहे म्हैस.
इथे आहे दोन चार. नरम सूप म्हशी आहे
ते सगळं बघून आणलो होतो आम्ही. आहे का? आहे.
पलीकडचं बोला का? पलीकडचं पलीकडचं
अलीकडलं अलीकडलं अलीकडलं
पलीकडचं बघा.
फोड बोलतो. सगळी चेक करून आणलो होतो आम्ही म्हैस. सगळं ओके आहे इथं. आहे काय जातो बघा या दात.
या बा, इकडे या.
तुमच्या गाण्याची तिकडे
इकडे या, इकडे या तुम्ही खाली बसा दिसतो समोर तुम्हाला.
गेलेली म्हणले ना पटेल म्हणले ना ते बांधून टाका म्हणले. बरोबर भारी हा? ते गेलेली पॉवर किती आहे त्याला?
समोर मित्रांनो म्हशीचे दात पाहणं चालू आहेत की दातामध्ये आहे.
हात दाबलो खाली, हात दाबलो उंगल्या बचाय. हे बघा खाली बघा, या इथे खाली बसा हो. आहे का
समोरून या ना, समोरून
समोर या लागते एवढं तेवढं टाकून दात. हे बघा, हात टाकू नका तुमच्या हातात बोटच आहे ना.
हा, बघा ते सगळं बघून आणतो आम्ही बी. तुम्ही बता ना.
दिख रहे नहीं उनको.
गाडीन झाल्यावर बता बंद.
बरोबर बट्टा असला माणसं हे करा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आपण परभणीच्या म्हशीचा खंडोबा म्हैस बाजाराचा LIVE सौदा पाहिलेला आहे. तर पाहू शकता समोर या दोन म्हशी गेलेल्या आहेत मित्रांनो परभणी हिंगोली जिल्ह्यामध्ये.